तर आज आपण परत भेटलेलो आहोत त्याच योजनेवर व्हिडिओ घेऊन. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर याच योजनेवरती आपल्याला बरेचसे प्रश्न आलेले आहेत आणि वारंवार ते प्रश्न आपल्याला येतच आहेत. तर बघा आता काय झालं ना, हे गौरी गणपतीमुळे मला वेळच मिळत नाहीये कमेंटला उत्तर देण्यासाठी. पण नक्की तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या कमेंट वाचूनच तुम्हाला प्रश्नांची उत्तरमध्ये व्हिडिओच्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला देते. आपण पहिलेही असंच करत होतो, पण मी बऱ्याच महिलांना मी कमेंटला पण उत्तर द्यायची. पण आता काय झालं ना, मला सारखं सारखं ते फोन घेऊन कमेंटला उत्तर देणं होत नाहीये, म्हणून मी लगेच दोन व्हिडिओ अपलोड करते. तुमच्या कमेंटवरचाच व्हिडिओ आहे माझा आजचा सुद्धा. तर नक्की आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका. खूप महत्त्वाची अपडेट देणार आहे की जसं की बघा आता आपल्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये अशा कमेंट येतात की ही योजना बंद होणार आहे, बंद होणार आहे. तर अजिबात नाही, अफवांना कुठेही गैरसमज करून अफवांना बळी पडू नका, त्याच्यावर पण मी बोलणार आहे. त्याच्याच अगोदर आपल्याला ज्या कमेंट आल्या की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, ओ रिजेक्ट झालाय, आम्हाला एडिटचा ऑप्शन नाही, ऑप्शन नाही. मी आधी पण सांगितलंय नक्कीच तुम्हाला सप्टेंबर महिन्यात एडिटचा ऑप्शन येणार आहे. मला काल 2-4 महिलांचे कॉल पण आले की ताई आम्हाला एडिटचा ऑप्शन आहे म्हणून. तर मी त्यांना बोलले की तुम्ही एडिटचा ऑप्शन आलाय ना तर जे काही प्रॉब्लेम आहे तो करेक्शन करून घ्या आणि फॉर्म भरा. तर तुम्ही सुद्धा चेक करा की तुम्हाला एडिटचा ऑप्शन आलाय का, एकदा फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन आलाय का पहा तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला, आणि तुम्हाला एडिटचा ऑप्शन आलाय का ते सुद्धा पहा. आणि तशा पद्धतीने तुमचा फॉर्म व्यवस्थित करेक्शन करून जर रिसबमिटचा असेल तर रिसबमिट करा किंवा एडिटचा असेल तर एडिट करा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि तुम्ही खरंच योजनेच्या पात्र असाल, तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट दिले असतील तर नक्कीच तुमचा फॉर्म अप्रूव्हल सुद्धा होईल आणि तुम्हाला पैसे सुद्धा मिळतील. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्हल आहेत पण त्यांना अजून पैसे आले नाहीत, तर त्यांच्यासाठी महत्वाची बातमी आधी सांगितली, अजून सुद्धा सांगतेय, वेळ गेलेली नाहीये. अकाउंटला एकदा बँकेत जाऊन चेक करा की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का बँकेमध्ये. मला बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई आम्हाला अधिकारी लोक अजिबात सहकार्य करत नाहीत बँकेचे. त्याच्यावरती आपण एक रील मुख्यमंत्री साहेबांना टॅग करून अपलोड केलेली आहे, त्या रीलला शेअर करा. परत या व्हिडिओमध्ये पण परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना आपण विनंती करूया आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करूया की त्यांनी थोडंसं बँकेशी चर्चा करून महिलांचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करावा. खूप महिला टेन्शनमध्ये आहेत की बँकेतले जे अधिकारी आहेत ते अजिबात सहकार्य करत नाहीयेत, महिलांना व्यवस्थित उत्तर देत नाहीयेत. बऱ्याच महिलांना खूप प्रॉब्लेम येत आहेत बँकेमध्ये. आणि काय होतं ना की ऑनलाईन ऑप्शन आहेत की तुम्ही हे काम करू शकता, पण सर्वांना ऑनलाईन जमतंय हेच असं नाही. त्यामुळे बँकेत महिला जात आहेत तर महिलांना अजिबात सहकार्य केलं जात नाही. मुख्यमंत्री साहेबांनी थोडंसं याच्याकडे लक्ष द्यावं आणि बँकेशी चर्चा काय असेल ते करून महिलांचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून द्यावा. आपण पहिलं पण सांगितलंय, आपण परत सरकारला तुमच्या माध्यमातून सर्व महिलांच्या वतीने विनंती करत आहोत. मी पहिलं पण केली आहे, परत सुद्धा करते तुमच्यासाठी फक्त.
ठीक आहे, तर हे झालं त्याच्यासाठी. तर त्याचबरोबर जो प्रश्न मला आला होता महिलांचा, बऱ्याच महिलांचा की ताई ही योजना बंद होणार आहे का, ही योजना बंद होणार आहे का. बघा मी तुम्हाला परत सांगते, अजिबात ह्या अफवांना बळी पडू नका. मला सांगा, ही जर योजना बंद पडायची असती तर आतापर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांना मिळाले असते का? तुमच्याच किती तुमच्या संपर्कामधल्या, तुमच्या जवळच्या किंवा तुम्हाला स्वतःला आलेत ना पैसे अकाउंटला, मग पैसे आले असते का अकाउंटला जर योजना बंद असती तर? मला सांगा बरं, योजना बंद होणार असती तर. हा, जेवढ्या महिला त्यांनी ठरवल्या ज्या पात्र आहेत त्यांना सर्वांना पैसे मिळणार आहेत, सर्वांना. फक्त नारी शक्ती ऍप झाला बंद, आता वेबसाईट पण बंद झाली कारण बऱ्याच महिलांचे फॉर्म भरून झाले आता. आणि मध्येच खूप मोठा गोंधळ पण झाला, एक फ्रॉड पण झाला की असे पैसे लाटले त्यांनी. आता त्यांच्यावर केस पण झाली आहे, कारवाई पण चालू आहे, ती सविस्तर प्रोसेस तिकडे चालू आहे, आपण त्याच्याबद्दल काही बोलायला नको. पण मी आता काय सांगतेय, जर तुम्हाला वाटतंय ना की तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्ही फॉर्म भरा. पण फॉर्म कुठं भरायचा आहे, आता तुम्हाला अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्याचकडे फॉर्म भरायचा आहे, तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकत नाही. आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा महिलांना सहकार्य करावं आणि त्यांचे फॉर्म भरून घ्यावे. महिलांना थोडंसं अडचणी येत आहे त्या संदर्भामध्ये, त्यांना समजत नाहीये की काय करावं, तर आपण सांगतोय वारंवार की अंगणवाडी सेविकांकडे जा. तसंही काही असेल तुमची तक्रार तर नक्कीच की आपल्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, आपण तुमच्या प्रश्नांवरती परत उत्तरांचा व्हिडिओ बनवू. की तुम्हाला जर अंगणवाडी सेविकांकडनं काही जर तुम्हाला मदत मिळत नसेल किंवा सहकार्य केलं जात नसेल तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओवरती कमेंट अजून तुम्ही मला सांगू शकता, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवूया, काळजी करू नका. फक्त महत्वाची जी अपडेट आहे ना आता, जी पैसे येणार आहेत 14 तारखेला तुम्हाला या महिन्यात, तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, अकाउंट व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तुम्हाला पैसे या महिन्यात येणार आहेत 14 तारखेला. 14च्या आधी पण येतील, 14ला येतील आणि 14च्या नंतर सुद्धा येतील 17 पर्यंत. काळजी करू नका, नक्कीच फक्त अकाउंट चेक करा, तुमचा काही प्रॉब्लेम नाही ना, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, सर्व काही आहे तर तुम्हाला नक्की पैसे मिळतील. अगोदर पण सांगितलंय, परत सांगते, तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करू नका. तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर तुम्हाला पैसे नक्की मिळतील. ही महत्वाची अपडेट होती. दुसरी जी अपडेट होती ती मगाशी सांगितलं मी की माझ्या आपल्याच चॅनलवरती पण कमेंट करतायत लोक आता की ही योजना बंद होणार आहे म्हणून त्यांनी वेबसाईट बंद केलेली आहे, सरकारची चूक आहे म्हणून फॉर्म अप्रूव्ह होत आहेत पण पैसे येत नाहीत. काहीतरी अडचणी असतील म्हणूनच प्रॉब्लेम येतोय ना. ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले त्यांचे काही प्रॉब्लेम नव्हते म्हणून पैसे आले, बरोबर का नाही? मग आपल्या काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून तुम्हाला पैसे अजून आले नसतील तर तुम्हाला नक्कीच पैसे येतील, काही काळजी करू नका. तुम्हाला पैसे आले की नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करा की ताई आम्हाला पैसे आले म्हणून, कारण मलाही कळलं पाहिजे ना की तुम्हाला पैसे आले म्हणून, बरोबर ना? आणि मी आहेच, तुम्ही व्हिडिओवर कमेंट करा, आपण उत्तर देऊ. योजना चालू राहणार आहे, बंद होणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर परत या सरकारला तुम्हाला आणायचं आहे निवडून, तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. कारण का दुसरं सरकार आलं तर ही योजना का लागू ठेवणार मला सांगा. या सरकारची योजना ज्या वेळेस जे सरकार असतं ना त्यावेळेस ज्यावेळेस ते योजना लावतात ना तेच योजना चालवतात पुढे, असं आहे. दुसरे लोक ही योजना चालवू शकत नाहीत असा विषय आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या सरकारला निवडून आणायचं आहे आणि योजना चालू ठेवायची तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळं नक्कीच तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करू नका. मी आहे परत आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की कमेंट करा, तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आपण देणारच आहोत. अजिबात काळजी करू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका, गैरसमज करून घेऊ नका. तर ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट. परत तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, ह्याच्यावर सुद्धा जसं वेळ मिळेल तसं उत्तर पण देईन आणि व्हिडिओ सुद्धा बनवेल, काळजी करू नका. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती याच योजनेवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.